नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. डॉ. वळसंगकर प्रकरणाचं गूढ वाढलं, आता सून डॉक्टर सोनाली बेपत्ता. सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणाचं गूढ अधिक वाढलंय. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येला पंधरा दिवसाहून अधिक कालावधी उलटला असून देखील या प्रकरणात कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाही. दिवसेंदिवस डॉक्टर वळसंगकर यांच्या कुटुंबियांकडून मनीषाला पाठीशी घालण्याचा प्रकार वाढत चाललाय अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. त्यामुळेच डॉक्टर वळसंगकर नाराज होते आणि हा विषय कौटुंबिक वादात रूपांतरित झाल्याचं सांगितलं जात आहे. कौटुंबिक वादाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तपास सुरू केलाय. या प्रकरणामध्ये मनीषानंतर पोलिसांना सर्वाधिक संशय हा डॉक्टर सोनाली यांच्यावर आहे. डॉक्टर सोनाली या डॉक्टर वळसंगकर यांची सून आहेत. मात्र पोलीस तपासातील मुख्य संशयितांपैकी एक असलेल्या डॉक्टर सोनाली अचानक गायब झाले. डॉक्टर सोनाली या त्यांच्या वडिलांसोबत बेपत्ता आहेत असं असतानाच डॉक्टर सोनाली यांची चौकशी पूर्ण झालेली आहे की अपूर्णच आहे याबद्दलची चर्चा आहे. एका नामांकित वृत्तपत्रानं दिलेल्या वृत्तानुसार डॉक्टर वळसंगकर यांची सून डॉक्टर सोनाली आणि त्यांचे वडील डॉक्टर दिलीप जोशी मागील दोन दिवसांपासून बेपत्ता असल्याची चर्चा आहे. हे दोघेही जण अमेरिकेत पळून गेल्याची जोरदार चर्चा आहे डॉक्टर वळसंगकर यांच्या रुग्णालयात रंगली आहे. डॉक्टर सोनालीचा भाऊ अमेरिकेत वास्तव्यास आहे, ते दोघेही त्याच्याकडेच गेल्याची चर्चा आहे. दुसरीकडे डॉक्टर सोनाली मुंबईत स्थायिक होण्याच्या तयारीत असल्याचंही सांगितलं जात आहे. अन्य एका माहितीनुसार डॉक्टर सोनाली तीस मे नंतर रुग्णालयांमध्ये परतणार असून त्या ओपीडी पाहणार असल्याचं सांगितलं जात आहे.